भाऊ नमस्कार.
जय महाराष्ट्र. नमस्कार.
नमस्कार. आता आपल्याबरोबर आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ भोर. भाऊ, आत्ता ज्या पिंपरखेडला जो बिबट्यांचा हल्ला झाला, त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जवळपास आता या पंधरा दिवसामध्ये तीन जणांचे मृत्यू झालेत पिंपरखेडमध्ये. त्याच्यानंतर आपली शिवन्या आसन, एक जाधव म्हणून आजी आहे, ती आजी आसन, परत तुम्हाला सांगतो आता एक आपला रोहन म्हणून एक मुलगा आहे, त्या मुलासुद्धा मृत्यू झाला. त्याच्यानंतर जो गदारोळ माजला, गदारोळमध्ये असे पण आरोप झाले विरोधकांकडून की राजकारण होतं या गोष्टीचं, ज्यामुळे रस्ता रोको झाला पिंपरखेडला. पिंपरखेडला जो पंचतळावर रस्ता रोको झाला, त्याच्यानंतर रातचा रस्ता रोको झाला आपल्या
नंदी चौकात.
हां नंदी चौकात तो दुसऱ्या दिवशी झाला, पण त्याच्यानंतर रातचं ठरणं ठरवण्यात आलं की पुणे नाशिक हायवे रोड हे करायचं आहे. पुणे नाशिक हायवे रोड ज्यावेळेस रस्ता रोको झाला, त्याच्यानंतर एवढा मोठा हायवे रोड बावीस तास रोखला गेला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आमदार साहेब आले, तिसऱ्या दिवशी मला वाटते आमदार साहेब आले पिंपरखेडला, मग मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री आले, त्याच दिवशी रातचे गुन्हे दाखल झाले. मग गुन्हे दाखल झाले याच्यामध्ये आपल्याला काही राजकारण वाटतं का? म्हणजे जे स्थानिक आंदोलनात होते पुणे नाशिक हायवे रोड रोखण्यासाठी, त्याच्यामध्ये काय जणांना गुन्हे दाखल झाले नाही असे नंतरचे माजी सरपंच सुद्धा म्हटले. आमच्या इकडल्या जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांनी सुद्धा असा आरोप केला की काही सदस्यांवर म्हणजे व्यक्तींवर ते गुन्हे दाखल झालेले नाहीत, ज्यांना नगरसेवकाचे इलेक्शन लढायचे अशा गुन्हे दाखल झाले नाही, ज्यांना जिल्हा परिषदचे इलेक्शन लढायचे अशा झाले नाही. मग काय तुम्हाला इलेक्शन लढायचं नाही आहे का, किंवा बाकीच्यांना इलेक्शन लढायचं नाही आहे का? आणि कुठेतरी सरकार याच्यामध्ये राजकारण करते असं तुम्हाला वाटतं का? काय मत आहे आपल्या याबद्दल?
शंभर टक्के सरकार याच्यामध्ये राजकारण करत आहेत आणि सरकारपेक्षाही ना या भागातील जे लोकप्रतिनिधी आहेत, पोलिसांच्या आडे लपून कार्यकर्त्यांवर द दडपशाही करणं हा त्यांचा पहिल्यापासूनचा स्वभाव राहिलेला आहे. आता पिंपरखेडची घटना एवढी भयानक घटना आहे, जवळपास आत्तापर्यंत छप्पन्न लोकांचे बळी गेलेत. माझं तर असं म्हणणं आहे की शासनाचे प्रतिनिधी, शासनाचे अधिकारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण लोकांची, जनतेचं रक्षण करणं ही शासनाची जबाबदारी आहे आणि ते रक्षण करू शकले नाही म्हणून जनतेचा उद्रेक झाला आणि लोक रस्त्यावर आले. याच्यामध्ये पंचतळ्यावर रस्ता रोको आंदोलन झालं, रोडेवाडी फाट्यावर रस्ता रोको आंदोलन झालं आणि त्यानंतर नंदी चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन झालं. आपण जर बघितलं असेल तर डॉक्टर अमोल कोल्हे खासदार, आमदार शरद सोनवणे, विष्णुकाका हिंगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष निलेश स्वामी थोरात ते सभापती, ह्या लोकांना गुन्हे नाही दाखल झाले. गुन्हे फक्त विरोधकांवर गुन्हे दाखल केले. आणि जर कलम तुम्ही जर बघितले असेल, एकशे एक्केचाळीस असेल, सत्तेचाळीस असेल, एकोणपन्नास आता अनलॉफुल असेंबल असेल, बेकायदेशीर जमाव जमवणे, इतपत ठीक आहे. आता बेकायदेशीर हा जमाव असू शकत नाही. हा सर्वसामान्य लोकांनी स्वतःच्या संरक्षणासाठी, सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही, अधिकारी प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही, इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आमच्याकडे लक्ष देत नाही, म्हणून सर्वसामान्य लोक ही रस्त्यावर उतरलेली होती.
त्यामुळे तो जमाव हा काय अनलॉस अनलॉफुल असेंबल नव्हता, बेकायदेशीर जमाव नव्हता. त्यांनी जे तीनशे एक्केचाळीस कलम जे दाखल केलेलं आहे ते अतिशय भयानक आहे, कारण सरकारच्या विरुद्ध बंड पुकारणे, सरकारच्या विरुद्ध दारुगोळा घेऊन युद्ध पुकारणे किंवा सरकारच्या विरुद्ध दंड थोपटणे अशा प्रकारचं ते कलम आहे. त्याच्यात जर ते निष्पन्न झालं तर त्याच्यामध्ये कायमस्वरूपी कारावास आहे.
म्हणजे तुमच्या मते जी कलम लावल्यात ती कलम एकदम
आणि तीनशे त्रेपन्न कलम जे आहे त्याच्यात सरकारी कामात अडथळा अशा प्रकारचे त्यांनी कलम दाखल केलेले आहेत, परंतु यांनी तोंड बघून कलम दाखल केलेले आहेत, त्यांच्या लोकांना त्याच्यात पूर्णपणे त्यांनी वाचवलेले आहे. हे चुकीचं काम त्यांनी केलेलं आहे.
तुम्ही याच्यात काही मागणी करणार आहे का परत गुन्हे दाखल करा या सगळ्यांवर?
आम्ही करणार ना मागणी, आणि आम्ही तर मी आता हायकोर्टामध्ये रीट दाखल करणार आहे यांच्यामध्ये पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन, कारण याच्यामध्ये ही जबाबदारी शासनाची आहे, शासन याच्यामध्ये डिनाय करू शकत नाही. इथले लोकप्रतिनिधी जे आहेत, स्थानिक लोकप्रतिनिधी, ते त्याच्यामध्ये आपली जबाबदारी झटकू शकत नाही, कारण ही त्यांची जबाबदारी, ही त्यांचं कर्तव्य आहे की सर्वसामान्य माणसाचं रक्षण करणं ही त्यांची जबाबदारी, कर्तव्य आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी निग्लिजन्स दाखवलेला आहे, त्याच्यामुळं सरकारी कर्मचाऱ्यांवर निग्लिजन्स ऑफ ड्युटी आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत आणि लोकप्रतिनिधी देखील त्यांच्या कर्तव्यामध्ये कसूर केला आणि अशा प्रकारे एवढे बळी ह्या फक्त ह्या यंत्रणेमुळे एवढे बळी गेलेले आहेत, त्याच्यामुळे ह्या सगळ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी करणार आहोत.
तुमच्या मते खासदार अमोल कोल्हे व शिवसेनेचे जे आमदार आहेत जुन्नर तालुक्याचे, दो दोन्ही लोकप्रतिनिधी गुन्हे दाखल करा अशी मागणी करणार तुम्ही?
आता ते जर त्याच्यामध्ये होते त्यांच्यावर गुन्हे दाखल करा असं म्हणणार नाही आमचे, आम्ही म्हणणार आहे का गुन्हे कोणावरच दाखल करू नका, गुन्हे तुम्ही कोणावरच दाखल करू नका, आणि करायचे असेल तर तुम्ही सगळ्यांवर केले पाहिजे होते, कारण सगळ्यांचे व्हिडिओ त्याच्यामध्ये आहेत किंवा बाकीच्या सगळ्या बातम्या आहेत, म्हणजे याच्यामध्ये पक्षपातीपणा करू नये.
ते आंदोलन होतेच ते ना, म्हणजे हो सगळ्यांना करा, म्हणजे तुमचं पक्षपात नको असं तुमच्या मते
कारण अमोल कोल्हे साहेब सुद्धा चांगल्या कामासाठीच रस्त्यावर उतरलेले होते, शरददादा सोनवणे सुद्धा लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावनांची साठी ते रस्त्यावर उतरलेले होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सुद्धा लोक त्याच्यामध्ये होते, पण अजित पवार गटाच्या एकाही कार्यकर्त्यावर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला नाही.
झालेलं आहे ना, मेंगडेवाडीचे अरुणभाऊ गिरीन दाखल
त्यामुळं अरुण भाऊ गिरे आता हे त्यांचे पहिल्यापासून विरोधक आहेत, ते म्हणायला म्हणायला त्यांच्या पक्षात आहे, तसं त्यांचं अंतर्गत जरा थोडंसं आहे गडबड, पण हा म्हणून त्यांच्यावर तो गुन्हा दाखल झालेला आहे.
त्यांच्याच पक्षात होते म्हणून त्यांच्यावर दाखल झाला.
पण ही लोक जबाबदारी झटकू शकत नाही आणि अशा वागण्यामुळं पोलीस प्रशासनावर सुद्धा शंकेची पाल चुकचुकते. त्यांची जी कार्यपद्धती आहे ती कार्यपद्धती ही सत्ताधाऱ्यांच्या बाजूने आहे, एकाधिकारशाहीने ते वागतात, हे आज याच्यामध्ये पूर्णपणे निष्पन्न झालेलं आहे.
आता यानंतर जर आपण म्हणजे आता यानंतर आपल्या पोलीस स्टेशनचे काही बोलवणं आले का पोलीस स्टेशनचं काही?
नाही, आम्हाला बोलवणं नाही आलं, पण आमचे जे बाकी कार्यकर्ते त्यांना सांगतात तुमचं आधार कार्ड घेऊन या, तुमचे फोटो घेऊन या, तुम्ही काय काळजी करू नका, तुम्हाला काय होणार नाही. मग तुम्हाला जर काय होणार नाही तर तुम्ही मग आधार कार्ड कशासाठी मागवताय, फोटो कशासाठी मागवताय? आणि आम्हाला म्हणजे या गोष्टीचं वाईट वाटतं की दिलीप वळसे पाटील यांना त्यांच्याच मतदारसंघात शेजारच्या गावामध्ये जाण्यासाठी दीडशे दोनशे पोलीस न्यावे लागतात, हे त्यांचं अपयश आहे असं मला वाटतं. आणि त्या दिवशी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आलेले होते, त्यांनी सांगितलं पंचतळ्यावर झालेलं आंदोलन आणि पुणे नाशिक हायवेला झालेलं आंदोलन, या आंदोलनामध्ये आम्ही कोणतेही गुन्हे दाखल होऊ देणार नाही, दाखल केले असेल तर आम्ही ते तात्काळ मागं घ्यायला लावू. परंतु पोलिसांनी आता त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली आहे, त्यामुळं त्यांच्याही कार्यपद्धतीवर पोलिसांच्या शंका निर्माण होत आहे.
म्हणजे आदल्या दिवशी मुख्यमंत्री म्हणले की गुन्हे दाखल होणार नाही आणि त्याच दिवशी रातचे गुन्हे दाखल झाले.
आणि त्याच दिवशी रात्रीचे गुन्हे दाखल झाले.
म्हणजे याच्यामागे काय नक्की गोळ आहे? म्हणजे राजकारण,
मग याच्यामध्ये त्यांच्या त्यांच्यामध्ये असणारा विसंगवाद आहे, विसंगती आहे.
मतभेद
आणि मग पूर्णपणे असं लक्षात येतं की शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यामध्ये वाद आहे किंवा त्यांनी जर एखादी घोषणा केली तर यांनी ती ऐकायची नाही असं त्यांचा कदाचित अलिखित नियम असावा.
किंवा मनभेद आहेत. हम्म. हम्म. म्हणजे मग उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशाला पोलिसांनी चुंग हे केलेलं आहे, केराचे टोपले दाखवलेले.
केराची टोपली दाखवली.
आताच भाऊ असा दुसरा एक असा विषय होतो की जे आपलं आंदोलन झाले म्हणजे आपल्या याच्यामध्ये याच्यामध्ये आपण परवानगी घेतली होती का? म्हणजे पुणे नाशिक हायवेची जी परवानगी परवानगी जर
आंदोलन करायला परवानगी मिळत नसते, फक्त आपण इंटिमेशन द्यावी लागते की बा आम्ही असं असं आंदोलन करणार आहे.
नसते मिळत.
परंतु लोकांचा उद्रेक एवढा जबरदस्त होता की जर लोक रस्त्यावर त्या दिवशी बसले नसते तर ती दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी जाऊन त्यांनी काहीतरी गडबड केली असते. त्यामुळं आंदोलनाला परवानगी वगैरे अशी काही घ्यायची नसते आणि मिळत पण नसते, कारण पुणे नाशिक हायवे अडवला गेला. खरं तर लोकांची खूप गैरसोय झाली. म्हणजे या गोष्टीचं मी समर्थन करणार नाही, एवढ्या वेळ रस्ता अडला आणि फार चांगलं झालं, तर शासनाचं त्याच्याकडे लक्ष वेधण्याचा हा मूळ उद्देश त्याच्यामध्ये इंटेन्शन होता. परंतु आपण बघताय की एवढं होऊन सुद्धा शासनाने अजिबात दखल घेतलेली नाही. वनमंत्री त्या ठिकाणी यायचं त्यांनी कबूल केलं, ते देखील पिंपरखेडला आले नाहीत. अजित पवार पालकमंत्री त्यांनी सांगितलं होतं मी भेट देईल, त्यांनी दिलेली नाही. आणि उपमुख्यमंत्री देखील परवा आले, एका ठिकाणी गेले, बाकीचे देखील मृत्यू झालेले होते, त्या ठिकाणी त्यांना जाणं आवश्यक होतं.
हम्म.
परंतु ठीक आहे, कमीत कमी ते आले तरी पण हे बाकीचे लोक आले नाहीत.
आणि सर आता इथून पुढे तुमचा ही लढाई कशी असणार आहे? म्हणजे आता हे जे गुन्हे दाखल झाले याच्यामध्ये कसं करणार आहे आपण?
तर गुन्हे दाखल झाले ना, तुम्हाला सांगतो लोकांच्या हितासाठी, म्हणजे आम्हाला काय त्याने अजन्म कारावास त्या तीनशे एक्केचाळीस मध्ये पनिशमेंट आहे त्याचा जो आहे शिक्षा त्याच्यामध्ये,
म्हणजे सरकारविरुद्ध बंड करणे, सरकारविरुद्ध बंड करणे असं कलम
हा त्याच्यामध्ये तुम्ही बघा ना, जो I P C किंवा बी एन एस तीनशे एक्केचाळीस जो आहे तर त्याच्यामध्ये सरकारच्या विरुद्ध दंड ठोपडणे किंवा सरकारच्या विरुद्ध दारुगोळा जमा करून सरकारच्या विरुद्ध लढणे, अशा प्रकारचं ते कलम आहे.
असले कलम लावले.
त्याच्यामध्ये अजन्म कारावासाची शिक्षा त्याच्यामध्ये आहे, लाईफ आहे त्याच्यामध्ये. पण आम्ही घाबरत नाही.
बाबा
आम्हाला लोकांच्यासाठी फाशी जरी झाली ना, त्यांना म्हणून नंदी चौकात आम्हाला तुम्ही फाशी द्या, आम्ही घाबरत नाही. सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी, त्यांच्या प्रश्नासाठी शिवसेना ही नेहमी रस्त्यावर झालेली आहे, या पुढेही येणार. आम्ही त्याला बिलकुल घाबरत नाही. अजूनही शंभर गुन्हे आमच्यावर दाखल केले तरी आम्ही या गुन्ह्यांना घाबरत नाही.
Pune breaking news आपण वेळ दिला भाऊ, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद.